हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hence. हेन्सच्या मराठीत अर्थ या कारणासाठी, आतापासून पुढे, परिमाणतः किंवा म्हणून होत आहे. हेन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is born in America, hence he is an American. दुसरा वाक्य आहे, It's made of gold, hence very expensive. तिसरा वाक्य आहे, It is very late, hence you must go to bed. चौथा वाक्य आहे, She has just got a pay rise, hence the new phone.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.